Anupam I hospital Akluj आणि रत्नत्रय परिवार सदाशिवनगर यांच्या संयुक्त विद्यमाने बुधवार 21 ऑगस्ट 2024 रोजी रत्नत्रय इंग्लिश मीडियम स्कूल विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय मांडवे येथे रत्नत्रय परिवार सदाशिवनगरचे सर्वेसर्वा माननीय श्री अनंतलाल दादा रतनचंद दोशी यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त नेत्र तपासणी शिबिर आयोजित केले. तसेच सदर शिबिरामध्ये इयत्ता दुसरी ते सहावी मधील विद्यार्थ्यांची नेत्र तपासणी करण्यात आली. या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त राबवण्यात आलेला हा पहिलाच कार्यक्रम आहे. या कार्यक्रमावेळी बोलताना गुणवत्तेबरोबरच विद्यार्थ्यांनी स्वतः वैयक्तिक स्वच्छतेकडे लक्ष देणे, व्यवस्थित गणवेशांमध्ये उपस्थित राहणे, स्वतःबरोबर शाळा आणि शाळेचा परिसर याचीही स्वच्छता ठेवणे, विद्यार्थी दशेमध्ये शिस्तीचे आणि नियमांचे पालन करणे, चांगले गुण अंगीकारणे हे विद्यार्थ्यांचे नैतिक कर्तव्य आहे, असे मार्गदर्शन डॉक्टर निखिल गांधी यांनी केले. या कार्यक्रमासाठी doctor Nikhil Mahavir Gandhi, Anupam I hospital Akluj, Ratnatraya परिवाराचे सर्वेसर्वा अनंतलाल दादा दोशी, संस्थेचे मार्गदर्शक वीरकुमार दोशी, संस्थेचे सचिव प्रमोद दोशी, संस्थेचे सदस्य बबन गोपणे, सुरेश धाईंजे, अभिजित दोशी, अजय गांधी, दत्ता भोसले, अनुपम I hospital staff members, मुख्याध्यापक दैवत वाघमोडे, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.